शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता उद्यापासून भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात सरसकट मदतीचं शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर उद्यापासून खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर ओला दुष्काळाबद्दल सुद्धा अपडेट आलेली आहे. तर आता जे काही नुकसान भरपाई आहे ते उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा, जे की या जिल्ह्यात व या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर व्हिडिओच्या शेवट आपण बघणारच आहे कोणकोणते जिल्ह्यात ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. त्यानंतर आता भरपाईची रक्कमसुद्धा वाटप सुरू झालेली आहे. तर कोणत्या जिल्ह्यात जे की उद्यापासून इथं जमा होणार आहेत. तर अतिवृष्टी पिकामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना उद्यापासून जे की यांची यादीसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये इथं नुकसान झालेलं आहे यावर्षी. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर कृषी विभागाचा पंचनामा, राज्य सरकारची नुकसान भरपाई छत्तीस हजारपर्यंत हेक्टरी इथं मिळणार आहे. किती मिळणार आहे? छत्तीस हजार रुपये हेक्टरीपर्यंत. त्यानंतर उद्यापासून भरपाई इथं होणार आहे जमा. उद्या सकाळपासून शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यांमध्ये काही जिल्हे आहे, दिवसभरात बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे. तर आता जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत तर त्या जिल्ह्यात लवकरच pik vima त्यानंतर भरपाईची रक्कम इथं जमा केल्या जाणार आहे. तर आता नुकसान भरपाई जे काही वाटप यामध्ये अमरावती जिल्हा उद्यापासून वाटप सुरू होणार आहे. निधी एकशे पंच्याऐंशी कोटी अमरावती जिल्ह्यांकरिता इथं आलेला आहे. अकोल्यामध्ये ब्याण्णव कोटी आलेला आहे. बुलढाणामध्ये एकशे चाळीस कोटी इथं आलेला आहे. वाशिममध्ये अठ्ठ्याहत्तर कोटी इथं आलेला आहे. त्यानंतर यवतमाळमध्ये दोनशे दहा कोटी, नागपूरमध्ये पासष्ट कोटी, भंडारामध्ये चौतीस कोटी, गोंदियामध्ये एकोणतीस कोटी, चंद्रपूरमध्ये एकशे एक कोटी, गडचिरोलीमध्ये पंचावन्न कोटी. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे म्हणजे आता जिल्ह्यातील सरसकट म्हणजे कसं कसं मिळणार आहे, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत तर त्या शेतकऱ्यांना भरपाई इथं मिळणार आहे. जर तुमचा पंचनामा झालेला नसेल किंवा तुमचं लिस्टमध्ये नाव नसेल तर तुम्हाला इथं भरपाई इथं मिळणार नाही. तर अमरावतीमध्ये आपण पाहिलेलं आहे एकशे प एकशे पंच्याऐंशी कोटी, अकोलामध्ये ब्याण्णव कोटी, बुलढाणा एकशे चाळीस कोटी, वाशिममध्ये अठ्ठ्याहत्तर कोटी, यवतमाळमध्ये दोनशे दहा कोटी, नागपूरमध्ये पासष्ट कोटी, भंडारामध्ये चौतीस कोटी, गोंदियामध्ये एकोणतीस कोटी, चंद्रपूरमध्ये एकशे एक कोटी, गडचिरोलीमध्ये पंचावन्न कोटी. त्यानंतर इथे आपलं नांदेड, नांदेडमध्ये आलेलं आहे जे की भरपाईची रक्कम एकशे साठ कोटी, परभणीमध्ये शहाण्णव कोटी आलेले आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा अठ्ठेचाळीस कोटी रुपये भरपाई इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लातूरमध्ये एकशे वीस कोटी, बीडमध्ये एकशे पंच्याहत्तर कोटी, उस्मानाबादमध्ये एकशे दहा कोटी. तर आता हे सर्व शेतकरी बांधवांच्या डी बी टी खात्यामध्ये म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर यांमध्ये तुमचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. त्यानंतर आपलं येथे सोलापूर, सोलापूरमध्ये पंच्याण्णव कोटी इथं वाटपास सुरुवात झालेली आहे. पुणेमध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी, नगरमध्ये एकशे तीस कोटी, त्यानंतर नाशिकमध्ये एकशे पंचवीस कोटी, धुळेमध्ये पंचेचाळीस कोटी, नंदुरबारमध्ये बावन्न कोटी, जळगावमध्ये एकशे पन्नास कोटी, कोल्हापूरमध्ये सत्तर कोटी, सांगलीमध्ये साठ कोटी. तर आता हे जो निधी आलेला आहे तर या संदर्भात आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती आपण जी आर सहित अपलोड केलेला आहे. तर उद्यापासून जे काही बरेच दिवसापासून प्रतीक्षा होती भरपाई मिळण्याची, तर अतिवृष्टी भरपाई वाटप सुरू झालेलं आहे. ज्यांना कोणाच्या खात्यात भरपाईची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तुम्ही तक्रार करून pik vima वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर या संदर्भात आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. तर आतापर्यंत आपण सोलापूर, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, कोल्हापूर, सांगली बघितलेले आहे. सातारामध्ये ब्याऐंशी कोटी, रत्नागिरीमध्ये अठ्ठावीस कोटी, सिंधुदुर्गमध्ये येते आपलं सतरा कोटी, ठाणेमध्ये येते चाळीस कोटी, पालघरमध्ये येते छत्तीस कोटी, रायगडमध्ये येते बेचाळीस कोटी, मुंबई उपनगरमध्ये येते पंधरा कोटी. तर एकूण यामध्ये बत्तीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आता भरपाई किती मिळणार आहे, तर पूर्ण जे काही नुकसान जर झालेलं असेल तर त्यामध्ये छत्तीस हजारपर्यंत इथं भरपाई इथं मिळणार आहे. त्यानंतर जे काही पन्नास टक्के असेल तर अठरा हजारापर्यंत. त्यानंतर बागायत नुकसान जर असेल जर तर बागायतीसाठी जे काही एकोणचाळीस हजार रुपये, पालेभाजी जर असेल तर बारा हजार रुपये आणि pik vima संदर्भात सतरा हजार रुपये हेक्टरप्रमाणे. तर आता हे जे जे काही भरपाई आहे ते शेतकऱ्यांना म्हणजे कशी मिळणार आहे, ज्याचं सर्वाधिक नुकसान झालेलं आहे शंभर टक्के तर त्यांना जास्ती भरपाई इथं मिळणार आहे. तुमच्या खात्यात पैसे आले का ते तुम्ही तपासायचं आहे. सर्वप्रथम आपल्या सरकारवरती किंवा डी बी टी पोर्टलवरती जा, तुम्ही तिथं पेमेंट याच्यावरती क्लिक करा. बँक पासबुक एस एम एसद्वारे किंवा सी एस एस यावरती जाऊन सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता. तर आता पैसे आले नाहीत तर काय करायचे आहे तुम्हाला, तर यामध्ये तुमचं पैसे जर तुम्हाला जमा जर झालेलं नसेल तर तुमचं पहिले म्हणजे बँक खाते सेंडिंग आहे की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर तुमचं लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या.
बँक खाते बंद आहे का ते चेक करून घ्या. नावामध्ये काही बदल झालेला आहे का, मिसमॅच झालेला आहे का, यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. पंचनाम्याच्या लिस्टमध्ये नाव नसेल तरी तुम्हाला भरपाई तर मिळणार नाही. तर आता यामध्ये नुकसान भरपाईचे उरलेले बाकीचे जे काही जिल्हे असेल, फॉर एक्झाम्पल छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, वर्धा असेल, मुंबई शहर असेल, तर आता या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यात लवकरच भरपाईची रक्कम इथं जमा होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.